त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्स केलेली आहे दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही हा सरकारचा शब्द आहे आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे दे। हा देखील आपला निर्णय आहे आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घर रुपयाला सावे सावेसाहेबांनी सांगितलं आज आपल्या समाजासाठी बांधतोय विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी उपाय तरतूद केले त्याच बरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतीगृह आपण बांधतोय मुलींच्या वसतीगृहांना पुण्य श्लोक आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं तशी योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबव हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या समाजाला तस आदिवासी समाजाला बावीस योजना आहे तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द खरं म्हणजे आणि मला सर म्हणाले आता इथून पुढे अहिल्याबाई नाही आईल्या देवीस म्हटलं पाहिजे तो ज्या सरकारकडे कुठंही अहिल्याबाई नाव येणार नाही कारण ज्यांनी समान काम केले ज्याने देवत्व प्राप्त झालंय ज्याने एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रेतेला सर्वोच्च स्थान दिलं त्या पुण्य श्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्या देवीच लागलं पाहिजे हे देखील आपण शासनाचा सा त्याप्रमाणे मी आपल्याला एवढंच सांगतो की सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार हे सर्वसामान्य जी पावणे बसेल तर सरकार मध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे भाषण करत नाही आज सरकार चालू असल्यामुळे परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धंग समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हा शब्द या ठिकाणी आणि म्हणून बाकी रामभाऊ काय गोपीचंद काय सगळं आपले काम चालू असत आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो मला लिहिण्याचा इथं भाग्य लाभलं पुण्य श्लोक आईल्या देवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला दर्या खोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे हे सरकार सर्व सामान्यांचा आणि हा मेन दंग समाज जो गरीब पण प्रामाणिक आहे इमानदार एकदा शब्द दिला की दिला आणि म्हणून सरकार देखील शब्दाला सांगणार आणि म्हणून हा तुमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून जे बोलतो ते करून दाखवण्याची हिंमत पण बागतो आणि म्हणून आपल्याला माहित आहे जेव्हा मागच्या सरकारला जेव्हा मागच सरकार काय होत आपल्याला माहित आहे मी आज त्याच्यावर कुठलंही भाषण करू इच्छित नाही परंतु सर्वसामान्यांच्या मनात सरकार यावं म्हणून देवेंद्रजी आणि आम्ही मिळून जे काय केलं आज तुम्हाला मी सांगतो दोन पावणे दोन वर्षात शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी माझ्या युवक युवकांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी आपल्या देशकांसाठी जे निर्णय आपण घेतले ते जर आपण वाचले नक्की आपल्याला कळेल कि हे सरकार सर्वसामान्यांचं हे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणार सरकार आणि आम्हाला वैयक्तिक आम्हाला दुसरं काही नको आम्हाला फक्त एवढंच आहे की तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे आणि तुम्ही देखील इतर समाजाबरोबर मुख्य प्रवाहामध्ये सामील झाले पाहिजे अशा प्रकारची भावना आपल्या सरकारची आहे आण आणि म्हणून मनापासून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून धन्यवाद देतो आणि रामचंद्र दे। तुमच्या लग्नाचं तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि रामभाऊ शिंदे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त पण गोपीचंद आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप